जमवून बघ. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडं सोसून बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस. दुःखाचे पहाड चढून बघ. यशाची चव चाखून बघ. अपयश येतं निरखून बघ. डाव मांडणं सोपं असतं. डाव मांडणं सोपं असतं, थोडं खेळून बघ. घरटं बांधणं सोपं असतं. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण असतं, मरणं सोपं असतं. जगणं कठीण असतं, मरणं सोपं असतं. दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. जिणं मरणं एक कोडं असतं. जिणं मरणं एक कोडं असतं. जाता जाता एवढं सोडवून बघ. जिणं मरणं एक कोडं असतं. जाता जाता एवढं सोडवून बघ. धन्यवाद.